बाळापूर तालुक्यातील लोहारा गावातील रस्त्याची अवस्था वाईट झाली असून नागरिकांना ये जा करण्यात नाहक त्रास सहन करावा लागत आहे. गावातील ग्रामपंचायत समोर प्राथमिक शाळा असून मुलांना चिखलातून शाळेमध्ये जावे लागत आहे. सदर गावाकडे नेहमीच दुर्लक्ष होत असून गावातील रस्ते निर्माणचे काम पूर्ण करण्याची मागणी ग्रामस्थ करत आहे. गावात गावकऱ्यांना चिखलमय रस्त्यातून प्रवास करावा लागत आहे. रस्त्यावर पथदिव्याची व्यवस्था नसल्यामुळे अंधारातून मार्ग काढणे ग्रामस्थांसाठी कठीण झाले आहे. तर ग्रामपंचायत कार्यालयाची अवस्था फारच बिकट झाली असून रस्त्यावरील पावसाचे पाणी ग्रामपंचायतमध्ये शिरत असते. यामुळे गावाचा विकास थांबला असून विकासासाठी प्रशासनाने तात्काळ कारवाई करण्याची मागणी लोहारा गावकऱ्यांनी केली आहे. प्रतिनिधी नौशाद पटेल.
जिला परिषद मराठी भी है और जिला परिषद उर्दू की school भी यहीं पर है और सामने ग्राम पंचायत कार्यालय भी यहीं पर मौजूद है, मगर प्रशासन का इस पर कोई ध्यान नहीं है। बच्चों को आने जाने में तकलीफ हो रही। कल एच एम का मुझे फोन आया कि बच्चे school में नहीं आ रहे। जब बच्चों से वजह पूछी तो बच्चों ने कहा कि पानी की वजह से हमको आने जाने में तकलीफ हो रही, इस वजह से हम नहीं आ रहे।
मराठी school है, इसके अंदर आने जाने के लिए बच्चों को तकलीफ़ है, तो इसके लिए आपने क्या उपाय करे, क्या कहा रोड के लिए क्या करा?
नमस्कार, मी राहुल गोविंदराव उंदरे, सचिव ग्रामपंचायत लोहारा. या ठिकाणी मागील मागच्या गुरुवारी मी इथं आलो असता येथील काही प्रतिष्ठित नागरिकांनी मला भेट दिली आणि रस्त्याची दयनीय अवस्था आहे, जो मुख्य रस्ता प्रवेश रस्ता आहे त्याची दयनीय अवस्था आहे. त्या अनुषंगाने मागील गुरुवारनंतर लगेच दुसऱ्या दिवशी आम्ही चार टिप्पर मुरुम त्या ठिकाणी टाकलेला आहे आणि उर्वरित ठिकाणी मुरुम टाकण्याची प्रक्रिया सुरू आहे. चार ठिकाणी मुरुम टाकून तो फैलवण्यात आलेला आहे. बाकी जिथे जिथे खड्डे आहेत त्या ठिकाणी मुरुम टाकण्यात येईल.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.